लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
राक्षा राखी बांधलेल्या आहेत, त्या राखीच्या शपथ घेऊन सांगतो, माय माऊलींनो, तुम्हाला आम्ही लोक भाऊ कधी अंतर पडून देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या सोलापूरच्या सभेमध्ये देतोय. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही दहा दहा विचार करतो आणि मग नंतर शब्द देतो. आमच्या गोरगरीब माय माऊलींना, बहिणींना पैसे मिळतायत ते तुम्हाला बघवत नाही, बंद करण्याची भाषा करताय. त्याच्यामध्ये राज्यातल्या सर्वसामान्य माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहेत. त्यांच्या सन्मान, त्यांना सन्मानाने उभं राहण्याची संधी हे महायुतीचं सरकार देत आहे, ते या मंडळींना बघवत नाही. त्यामुळं या विरोधकांना, काही जणांना या योजनेच्या विरोधात कोर्टात त्यांनी पाठवलं, कोर्टातनं स्टे आणण्याचा प्रयत्न केला. सुदैवानी कोर्टाने पण त्यांचं धुडकावून लावलं. माझी तुम्हाला विनंती आहे की ही योजना तुमच्याकरता आणली. तुमच्या गोरगरिबांच्या मुली कॉलेजचं शिक्षण सोडून देतात, आई बापाला परवडत नाही, तिला शिकायचं असतं परंतु ऐपत नसती, तिला देखील आम्ही कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याची योजना आणली. थोडेसे गॅसच्या किमती तुम्हाला कधी कधी त्रासदायक ठरतात, त्याकरता वर्षातनं तीन गॅस सिलेंडर मोफत माझ्या बहिणींना देण्याची योजना या आपल्या महायुतीच्या सरकारने आणली. काय वाईट केलं? का इतरांच्या पोटात दुखतंय? अरे एवढी चांगली योजना आणली माय माऊलींनो, ही योजना पुढे चालू ठेवायची का नाही ठेवायची तो तुमच्या हातात आहे. मी तुम्हाला शब्द देतो, सोलापूरमध्ये आमचा पांडुरंग विठोबा बसलाय, विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, पुढं पाच वर्ष योजना तुमच्याकरता चालू राहील, कुठं कमी पडणार नाही. आम्ही कर हे चालू ठेवताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. सगळ्या जाती धर्माच्या महिलांना त्याच्यामध्ये घेतलंय. आज येताना अनेकांना विचारलं, दादा पैसे आले, दादा पैसे आले, इतक्या खुश होऊन सांगत होत्या. अरे तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद ह्याच्यातच आम्हाला समाधान आहे आणि त्याच करता ही योजना आणलेली आहे. ह्याचा विचार तुम्ही त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. एवढ्यावरच नाही, आम्हाला महिलांचा सर्वांगीण विकास करायचा आहे.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहेत. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि लाडक्या बहिणींच्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही नवीन योजना आली असो किंवा लाडकी बहीण योजनेचा हप्ता असो किंवा त्याची कुठलीही अपडेट असो, सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येणार आहे.